नमस्ते, मी शिल्पा Aakar Craftsमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही घेऊन आलोय अजून एक बॉर्डर रांगोळी आणि तीसुद्धा आगळ्या वेगळ्या रूपामध्ये. आता हे आगळं वेगळं रूप असं काही नाही आहे, ही आहे तर बॉर्डर रांगोळीच, पण त्यामध्ये मी अजून एक रंगांची ॲड केलेली आहे. आता ते कोणते रंग, कसे रंग आणि काय ह्या मागची आयडिया आहे ती संपूर्ण व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. काहीसा छोटासा प्रयोग फेलही गेला असेल, पण मला असं वाटतं ते परफेक्ट आणि इम्परफेक्ट वेने दोन्हीरित्या तुमच्यासमोर आलं पाहिजे आणि काय खरं आणि काय खोटं या दोन्ही गोष्टी तुमच्यासमोर प्रेझेंट झाल्या पाहिजेत आणि म्हणूनच हा स्पेसिफिकली व्हिडिओ मी त्यासाठीच बनवला आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे, बॉर्डर डिझाईनसाठी आपण घेतो नेहमी A three O H P sheet आणि ए थ्री प्रिंटआउट मी इथे घेतलेली आहे. ए थ्री प्रिंटआउट खाली ठेवली आणि त्यावर A three O H P sheet एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची ठेवली, सेलोटेपने त्याला फिक्स करून घेतलं आणि काय आपलं आपलाच तोच magic pen, Camlin paint marker, metal body पेनने आपण आता ही डिझाईन ट्रेस करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, बॉर्डर designs, ready rangoli ह्या सगळ्या कलाविश्वामध्ये नवीन नवीन गोष्टी येतच राहणार आहेत आणि त्या सर्व नवीन नवीन गोष्टी, ते सर्व एक्सपेरिमेंट जे आपण करत असतो, आमची टीम करत असते, आम्ही करत असतो, नवीन नवीन आयडिया तुमच्यासाठी आणत असतो, ह्या तुम्हाला आवडत आहेत हे पाहून आम्हाला खूपच मोठं मोटिवेशन मिळतं आहे. तुम्हाला हे सुद्धा आमच्या चॅनल थ्रू बघायला मिळेल की आम्ही सगळ्या गोष्टींची सत्यता, त्याच्या सगळ्या गोष्टींची डिटेल एक्सप्लेनेशन आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. इथे सुद्धा आजच्या रांगोळीमध्ये सुद्धा जेव्हा मी बॉर्डर रांगोळी ड्रॉ करत होते तेव्हा अचानक मला एक आयडिया आली की आपण काय करूया, ह्याच्या बॅकग्राऊंडला सुद्धा रंग म्हणजेच रांगोळी टाकून बघूया आणि कसं वर्क करते. कारण जनरली काय होतं, जेव्हा मी बॉर्डर अशी मेटल बॉडी पे म्हणजे या पेनाने मार्करने ड्रॉ केलेली जेव्हा बॉर्डर मी उंबरठ्यावर लावते तेव्हा थोडं असं खूपच लायनिंग किंवा खूपच असं डिझाईन, फक्त डिझाईन दिसत असते. जर मला त्यामध्ये बॅकग्राऊंड कलर ॲड करायचा असेल तर परत मला चाळून किंवा तिथे फिलरने कलर टाकून मला त्यावर बॉर्डर ठेवावी लागते. पण त्या व्यतिरिक्त सुद्धा अजून एक आयडिया आपण वापरू शकतो आणि तीच ही आयडिया आहे. आता इथे पहा, आपल्या मॅजिक पेनने आपण पूर्ण डिझाईन व्यवस्थितरित्या ट्रेस करून घेतोय.
आता ट्रेस करताना काय काय खबरदारी घ्यायची आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. आपण ह्या आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये शिकलो आहोत की हा पेन वापरायचा कसा. मैत्रिणींनो, हा पेन खूपच स्मूथ चालतो, अगदी क्विक त्याची प्रोसेस आहे, त्याला कोणत्याही प्रकारचं प्रेशरची गरज नाही आहे. तुम्ही ओ एच पी शीटवर ठेवलात ती एकदम स्मूथली चालतो. फक्त तुम्हाला त्याचा प्रेशर आणि निपची इंक बनण्याची जी प्रोसेस आहे त्याला प्रेशरला मॅच करायचं आहे. तुम्ही खूप प्रेशर टाकलं, इंक थोडीशी डिफिकल्टरित्या येईल, पण तुम्ही अगदी हलक्या हलक्या हाताने काम सुरू करत राहिलात तर नक्कीच तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटू शकतो. डिझाईन ट्रेस झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपण काही भागामध्ये इथे rangoli चिटकवून घेणार आहोत. आता डिझाईनमध्ये जरी लोटस दिसला असला तरी मला त्याला पूर्णपणे लोटसचा लुक द्यायचा नव्हता, जेणेकरून आत्तापर्यंत पहा आपण खूप साऱ्या लोटसच्या रांगोळ्या बनवल्या, पण त्या सगळ्या लोटसच्या रांगोळ्या पिंक, लाईट पिंक किंवा डार्क पिंकने गेल्या, पण ही rangoli आपण अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. पहा ना, ट्रेस झाल्यानंतर ही rangoli इतकी सुंदर दिसते. चुन्याची rangoli मी नेहमीच वापरत असते, म्हणजे जर आपला उंबरठा, आपल्या गावची फरशी जर अगदीच थोडीशी ग्रे किंवा राखाडी कलरची असेल त्यावर चुन्याची rangoli खूपच सुंदर दिसायची. आत्तापर्यंत तर मी चुन्याचीच rangoli काढत आले. नेहमी ब्रश घ्यायची, चुना मिक्स करायची, पाणी टाकायची आणि ब्रशने अगदी छान छान रांगोळ्या मी काढायची. पण आता तेही कष्ट मला करायची गरज नाही आहे, कारण अशा प्रकारच्या बॉर्डर rangoli मी ठेवून आपलं काम कंप्लीट करू शकते, हो की नाही? बघा ना, नुसतं बॉर्डरसुद्धा किती सुंदर दिसते. अशीच डिझाईन तुम्ही अशीसुद्धा वापरू शकता आणि अशीसुद्धा, म्हणजे rangoli टाकल्यानंतरसुद्धा वापरू शकता. इथे आपण काय करतोय सगळ्यांना माहिती आहे, थिक मिश्रण बनवून घ्यायचं आहे फेविकॉल आणि पाण्याचं. थिक मिश्रण अगदी तसं तसं राऊंड ब्रशने लावायचं, त्यावर rangoli स्टिक करून घ्यायची, rangoli चिटकवून घ्यायची. rangoli चिटकवताना फक्त काही बेसिक गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या पाहिजेत मैत्रिणींनो. आपण इथे थिक लेअर लावतोय, थिक लेअर लावल्यामुळे तुमच्या रांगोळीचा सुद्धा थिक लेअर इथे स्टिक होणार आहे, हो की नाही? नेहमीची प्रोसेस, थोडंसं प्रेस द्यायचं, पेपरने दाब द्यायचा आणि उरलेली rangoli झटकून बाहेर काढायची. अगदी अशी सुद्धा rangoli तुम्ही वापरू शकता. अजून किती व्हेरिएशन्स तुम्हाला हवेत आमच्या स्किलमध्ये. पण काही काही मैत्रिणी आहेत, जसं काही काहींचे मतं अशी असतात की जर एवढासुद्धा वेळ मिळाला असता आम्हाला तर आम्ही नसतं का बनवून ठेवलं असतं स्वतःच्या यूजसाठी, त्यापेक्षा रेडीमेडच बरं. रेडीमेड बरं हो म्हणायला काय जातंय, पण जर साठ रुपयाच्या पेनने, वीस रुपयाच्या ओ एच पी शीटने आणि अगदी माझ्या छोट्याशा आणि थोड्याशा वेळाच्या स्किलने जर मला घरच्याच मला घरच्याच घरी शंभर रुपयामध्ये जर रांगोळी माझी बनवून होत असेल किंवा त्याहूनही कमी रुपयामध्ये माझी रांगोळी बनवून होत असेल तर मला वाटत नाही याला काहीही हरकत असावी. ज्यांना आवड आहे नवीन नवीन गोष्टी शिकायची, खूप मजा वाटते, नवीन स्किल अंमलात आणणं, त्याला फॉलो करणं आवडतं, त्या सगळ्या मैत्रिणींसाठी ह्या अशा नवीन नवीन स्किल नक्कीच आमच्या चॅनल थ्रू आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. आता इथे पहा मी काय केलं आहे. ज्या साईडला आपण रांगोळी स्टिक करून घेतली आहे अगदी त्याच्या उलट्या साईडला करून घेतलं आहे, म्हणजे अगदी टर्न करून घेतलं त्याला. मागच्या साईडला हा असा अर्ध सर्कल ड्रॉ करून घेतला. आता ही ड्रॉ करताना मी काय वापरलं आहे तुम्हाला लक्षात आलंच असेल. हो, घरातली परात वापरावी लागली, कारण त्याच्यापेक्षा छोटं ताट कोणतं अवेलेबलच नव्हतं, फक्त परातच बसत होती. तर परातला ठेवलं आणि त्यावर सर्कल ड्रॉ केला. फक्त काळजी असावी की कोणतीही गोष्ट आपण जेव्हा रांगोळीमध्ये किंवा रांगोळीसाठी वापरतो ती व्यवस्थित धुवूनच तुम्ही वापरा. नंतर त्यावर थिक लेअर फेविकॉलचं टाकून मी एक बॅकग्राऊंड कलर टाकला. ॲक्च्युली मला मरून वापरायचा होता किंवा रेड वापरायचा होता, पण तेवढ्या क्वांटिटीमध्ये तो अवेलेबलच नव्हता, म्हणून म्हटलं चला तर ब्लूने स्टार्ट करू आणि ब्लूचा एक शेड मी त्यामध्ये ॲड केला. आता ज्या गोष्टीसाठी मला अशी रांगोळी वापरायची होती त्यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन मला मॅच करायचे होते आणि म्हणूनच त्यासाठी सुद्धा मी इथे ब्लू कलरचा वापर केला आहे. आणि जिथे आपण वरती पाहत असाल, वरती आपण ऑरेंज कलरचे लोटस लोटस बनवलेले आहेत. म्हणजे जर रेड असता तर ऑरेंज कलरचे इतके सुंदर दिसले नसते फुलं, म्हणजे बॉर्डर किंवा त्या फुलांमध्ये आपण जी रांगोळी स्टिक झाली आहे. बोलता बोलता बघा आपण पूर्ण ब्लू मारून घेतलेला आहे. थिक लेअर मारल्यानंतर रांगोळीचा एक लेअर मारला आहे आणि त्याला झटकून घेत आहोत आपण. झटकून घेताना सुद्धा काळजी करायची आहे, कारण पुढच्या कोणत्याही डिझाईनला तुम्हाला हात लावायची नाही आहे. सो इथे आपला पूर्ण बॅकग्राऊंड ब्लू कलर रेडी आहे. आता ही आयडिया का निघाली, कशी निघाली आणि बरंच काही. ॲक्च्युअलमध्ये बॉर्डर जेव्हा ठेवताना मी कोणत्याही कलरचा सडा किंवा कोणत्याही कलर फील करून घेते किंवा खाली टाकून घेते आणि मग त्यावर बॉर्डर ठेवत असते. नेहमी काय होतं की कधी कधी तीच कचरा म्हणून इकडे तिकडे पसरला जातो आणि नंतर त्या बॉर्डरवर सुद्धा येते. तर म्हटलं असे कलर खालच्या साईडला स्टिक केले तर, आणि खरोखर पहा ना आपली रांगोळी इथे बनून रेडी आहे. खालच्या साईडला मी ब्लू कलरचा असा पूर्ण पॅच स्टिक करून घेतला आहे आणि here is the final result. कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, डिझाईन आणि व्हिडिओ दोन्ही आवडले असतील लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन आम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन देत असतात. भेटूया अशाच भन्नाट आणि अप्रतिम आयडियाचं येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मैत्रिणींनो रांगोळी बनवत राहा. धन्यवाद.